नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे केरूर ग्रामपंचायत, जिल्हा नांदेड, म्हणजे अशोक चव्हाणांच्या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराचं कुरण झालेल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या तीच नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातलं केरूर म्हणून ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात या ग्रामपंचायतीनं भ्रष्टाचार केला असं तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि सदर भ्रष्टाचाराची जी काय कागदपत्र, जी काय कामं झाली ती काय नाही केले ती कामं, अशा स्वरूपाची माहिती अधिकारामध्ये जी काय कागदपत्र मागितली जातात ती कागदपत्र देखील देण्यास ही ग्रामपंचायत टाळाटाळ करते आणि त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याची देखील धमकी दिली जा-, जाते. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने हे पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे की या ज्या ग्रामपंचायतींना जो चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोगाच्या माध्यमातून जो निधी येतो, तसाच इतर जो निधी येतो, म्हणजे चौदावा आणि पंधरावा वित्त आयोग हा ग्रामपंचायतीचा अधिकार आहे, परंतु हा निधी कुठं खर्च केला हे देखील नागरिकांना विचारण्याचा अधिकार आहे. त्यामुळं ग्रामपंचायतीनं याबाबतची माहिती सविस्तर द्यायला पाहिजे. तसंच <clears throat> ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या बाहेर फलकावरती देखील हा निधी आलेला लिहिणं बंधनकारक आहे. किती कोटीचा निधी आला किंवा लाखाचा निधी आला तो फळ्यावरती लिहिणं गरजेचं आहे आणि तो कशा कशावरती खर्च केला तो देखील लिहिणं बंधनकारक आहे. बँकेचं पुस्तक देखील महिन्याच्या महिन्याला बँकेमधून पासबुक भरणं, अपडेट करणं गरजेचं आहे. असं न करणाऱ्या ग्रामपंचायतीवरती सरपंच आणि बॉडीवरती फौजदारी स्वरूपाचा खटला दाखल होतो. हे सगळ्या नागरिकांनी जाणलं पाहिजे. आणि अशा ग्रामपंचायतींना म्हणजे सगळ्याच ग्रामपंचायतींना ग्रामपंचायतीने हे पैसे कुठं खर्च केले हा विचारण्याचा अधिकार गावातील प्रत्येक नागरिकाला आहे. <clears throat> तर तसंच या केरूर ग्रामपंचायतीमध्ये जो झालेला भ्रष्टाचार, तशीच जी सुरू असलेली लपवाछपवी आहे, याबाबत इथल्या एका सामाजिक कार्यकर्त्याने, तरुण सामाजिक कार्यकर्त्याने ग्रामपंचायतीला विचारणा केली असता ग्रामपंचायतीने काय सांगितलं ते आपण त्याच्याच तोंडून ऐकूया.
सस्नेह जय महाराष्ट्र. मी महेश शिरोळे, केरूळ गावचा एक नागरिक असून सदर आज ग्रामपंचायत विषयी आपण काही चौकशी व अवलोकनसाठी अर्ज केला होता, तर अवलोकनच्या वेळेस आज बैठक झाली, तर त्या बैठकीत आज कुठल्याच विषयावरती प्रॉपर निकाली झालेलं नाहीये. आणि जे काही आपण माहिती मागितली होती, माहिती अधिकारचा अर्ज असेल, इतर आराखडा असेल, गावात जे काही योजनेअंतर्गत आर ओ असेल, बरेच काही असे योजनेअंतर्गत जे कामं झालेत, आपण त्या कामाची माहिती मागत होतो, पण त्या कुठल्याही कामाचे आज अजून पण यांना एवढं चर्चा झाल्यानंतर पण ग्रामसेवकांनी त्याविषयी कुठलीही माहिती आम्हाला उपलब्ध करून दिली नाही. आणि सदर जवळपास ह्या ग्रामपंचायतीला तुम्ही पाहता या ग्रामपंचायतची अवस्था, त्या ग्रामपंचायतीसाठी दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीसाठी एक लाख बत्तीस हजार एकशे ब्याण्णव शहाण्णव रुपये खर्च करण्यात आला. आज तुम्हाला ह्या ग्रामपंचायतीकडे बघून कुठं वाटतं का बाबा जवळपास दीड लाख रुपये ह्या ग्रामपंचायतीसाठी खर्च केलाय? ग्रामपंचायती या आतमध्ये फॅन नाही, ग्रामपंचायतीचं नाव दिलेलं नाहीये, ग्रामपंचायतीचं तुम्ही अवस्था पहा, मीटर नाही जागेवर कुठलीच. आज एवढ्या वाईट परिस्थिती या केरुळगावची, ही कुठल्याही शासकीय योजनेअंतर्गत आजपर्यंत ह्या तीन ते चार पाच वर्षापर्यंत पूर्ण एकही काम झालेलं नसून त्याविषयी आपण अवलोकनसाठी ग्रामसेवकाला बोलून घेतला असता आज बैठक झाली तरी पण आम्हाला कुठल्याच स्वरूपाची माहिती मिळालेली नाहीये. आणि ही जल जीवन योजनेअंतर्गत ह्या ठिकाणी बोर्ड लावलेलं आहे आणि आम्हाला लेखी उत्तर देण्यात आले की सदर जल जीवन योजना हा आमच्या अंतर्गत नसून हे जे काय असेल
ल लघु पाटबंधारे.
लघु पाटबंध व इतर अधिकारी जे काय असतील त्यांच्या अंतर्गत येते असं आम्हाला त्यांनी डायरेक्ट लेखी उत्तर दिलेलं आहे. आणि या ठिकाणी या बोर्डावर नावासहित लिहिलेलं आहे योजनेचे संबंधित महत्वाचे व्यक्तींचे नाव. आता सरपंच शिवकांता गणेश शिंदे, ग्रामसेवक निळकंठ गीते, शाखा अभियंता श्री एस बी नरगुडे. मग हे जर ह्यांच्या अंतर्गत जर हे कामं झाले नसतील तर मग नावं काय कुठल्याही बेसवर दिले तुम्ही? हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. आणि राहिला दुसरा प्रश्न, आजपर्यंत गाव विकासासाठी एकही रुपये खर्च केला नसून गावात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि मी मागितलेली माहिती कुठली दिलेली नाहीये. सदर ग्रामसभा हा वार्षिक चार ग्रामसभा होणे बंधनकारक असताना सुद्धा आपल्या गावात एकही बंद ग्रामसभा झालेली नाहीये. जवळपास पाच वर्षापासून ग्रामसभा नाहीये. आणि साधारण आपण ग्रामपंचायतची जरी हाल बघितली तरी प्रत्येक जनतेला ते दिसून येतं की काय चाललंय. एवढे लाचखोर झालेले आहेत. प्रत्येक काम साध्यातलं साधं काम जरी करायचं असेल तर जवळपास पाच ते दहा हजार रुपये घेतल्याशिवाय अधिकारी काम करत नाहीत.
सरपंच काम करत नाही, ग्रामसेवक काम करत नाही. ग्रामसेवकाला ह्याच्या कुठलेही ग्रामसेवक ज्या पद्धतीने नियमानुसार पाहिजे आणि ज्या ग्रामसेवा सेवकाला त्या गोष्टीचं नॉलेज पाहिजे, अजिबात त्या ग्रामसेवकाला कुठल्याही स्वरूपाचं नॉलेज नसताना सुद्धा ते ग्रामसेवकाच्या पोस्टवर आज आहे, रुजू आहे. त्यांना बंधनकारक आहे. महिन्यातनं आठवड्यातनं एकदा वेळ तरी गाव विकासासाठी चर्चा करण्यासाठी गावात येणे, भेट देणे हे असताना सुद्धा आजपर्यंत एक ते दीड वर्ष झाले ग्रामसेवक रुजू ग्रामसेवक हे त्यांची इथं बदली होऊन आजपर्यंत गाव गावकऱ्यांना माहिती नाही नेमकी ग्रामसेवक कसं आहे. आजपर्यंत गावाला तोंड दाखवलेलं नाही ग्रामसेवक. आणि अशा गोष्टी परत सांगून घेतले जातात. आणि या विषयावरती बरेच काही जलजीवन योजना असेल, इतर अशा बरेच काही योजना आहेत, मी मागितलेली कुठलीच माहिती मिळालेली नाहीये. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दोन दिवसात माहिती पूर्ण उपलब्ध करून देऊ असे गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मी इथं कुठेतरी सर्वांना विनंतीपूर्वक मी थांबलेले आहे. पण जरी दोन दिवसात मला माहिती मिळालेली नाही तर या ठिकाणी शंभर टक्के ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच जे काही सदस्य असतील यांच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल करून गाव विकासासाठी जे काही करता येईल मला ते शंभर टक्के मी प्रयत्न करू. आणि इथनं पुढं कुणीही असो, सदस्य असो, गावचा कार्यकर्ता असो, इतर कुणी असेल, फक्त गाव विकासासाठी काम करणारा हवाय आम्हाला, भ्रष्टाचार करणारा नकोय. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर ही व्यथा या कार्यकर्त्यांनी सांगितली केरूर ग्रामपंचायतीची. म्हणणे म्हणजेच या जिल्ह्याचे जे माजी मुख्यमंत्री आहेत या अशोकराव चव्हाण यांनी देखील हे पाहिलं पाहिजे. तसंच मुखेडचे जे आमदार आहेत राठोड साहेब, डॉक्टर राठोड साहेब, त्यांनी देखील हे पाहिलं पाहिजे की आपल्या तालुक्यामध्ये ग्रामपंचायती कशा पद्धतीनं सामाजिक कार्यकर्त्यांना वागणूक देतात, तसेच माहिती देण्यासाठी कशी टाळाटाळ केली जाते, लपवाछपवी कशी केली जाते, याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर आज एवढंच. आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपण पुढील एखादी ग्रामपंचायत पाहू, असाच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो झालेला भ्रष्टाचार आहे ते पाहू. तर कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.